Ganpati Bappa Morya. हा कर्नाळा किल्ला, आणि कारण आपण आता आलो आहे पनवेलच्या पुढे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. manjrkar vlogger.
नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवस झाले आपला ब्लॉग येत नाही, पण त्यामागचं एक कारण होतं, खूप काम देखील होतं, थोडी पर्सनल कामं पण होती. तर आज खूप दिवसानंतर आपला नवीन ब्लॉग येतो आहे आणि टायटल तुम्ही बघितलं असाल की आपण alibagला चाललो आहे. मी आता आहे चेंबूर स्टेशनला, म्हणजे चेंबूर रेल्वे स्टेशन, आणि तिथून आता जाणार आहे तुर्भेला आणि तिथे सर्व आपले मित्रमंडळी, मित्रपरिवार आपला तुर्भे स्टेशनला भेटणार आहे. मग तिथून आपण पुढचा ब्लॉग सुरू करू. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
हार्बर लाईन से पनवेल जाने वाली
आपल्याला आता पनवेल ट्रेन भेटले आणि आपण आता वाशीला उतरू. वाशीला उतरून परत ट्रेन चेंज करायला लागेल तुर्भे तुर्भे स्टेशनला जाण्यासाठी. मानखुर्दला आलो आपण, वाशी, त्यानंतर तुर्भे स्टेशन. मित्रांनो, तुम्ही बघत असाल आता ट्रेन खूप खाली आहे, कारण आता चार वाजलेत आणि हीच ट्रेन सकाळी आणि आता संध्याकाळी जेव्हा ऑफिसेस सुटतील तेव्हा पूर्ण फुल झालेली असते. आता साधारण एक पाच नंतर खूप गर्दी पाहायला भेटेल ट्रेनमध्ये. इकडचे सर्व स्टेशन्स आहेत ते नवी मुंबईचे, म्हणजे वाशीपासून पनवेलपर्यंतचे ते सर्व स्टेशन तुम्ही बघाल तर खूप असे मोठे प्रशस्त असे बांधलेले आहेत. आता ॲक्च्युली मला जायचं होतं ठाणे स्टेशनला, कारण ठाणे ठाण्यावरून आम्ही सर्व एकत्र निघणार होतो, पण काही कालांतराने मग थोडं मला लेट झालं आणि मग मी आता तुर्भे स्टेशनला भेटतो आहे, कारण मग थोडा वेळ पण लागेल, एक तीन ते चार तास लागणार आहेत आणि आम्हाला नऊ वाजेपर्यंत पोहोचायचं आहे alibagला. हा आहे वाशीचा ब्रिज.
बघू शकता मित्रांनो, आता आपण आलो आहे Vashi station, railway railway station. आणि तुम्ही स्टेशन बघू शकता केवढं मोठं आहे. नवी मुंबई वाशी पासून पनवेलपर्यंत सर्व स्टेशन असेच मोठे आहेत. आता आपण वाशीला उतरू आणि तुम्हाला ट्रेन चेंज करायला लागेल. एक नंबर प्लॅटफॉर्मला जाऊन ठाणा पकडायचे, मग तुर्भे स्टेशनला जाऊ. कानपाडा स्टेशनला आलो आपण. आताच आपण तुर्भे स्टेशनला उतरलो आणि आता बाहेर जाऊ. बघूया ते आले असतील बहुतेक मित्र, बघू आपण भेटतायत का. कारण भाऊ मगाशी फोन केलेला तेव्हा ते रबाल्याला होते, अजून आले नसतील. बघूया तरी पण. स्टेशन केवढं मोठं आहे बघा, बघू शकता. वाशी तुर्भे. आपल्याला राईटला बाहेर पडायचं आहे. तर फ तर फायनली मित्रांनो मी तुर्भे स्टेशनला आलो आणि तिथे आपला मित्रपरिवार आपल्याला भेटला. तर ते तिकडे आताच आलेत. तर भेट आपण नंतर ओळख करून देईन. तर आता सध्या आम्ही नारळ देतो गणपती बाप्पा मोरया करून आपण निघूया इथून. गणपती बाप्पा मोरया.
हाय हाय.
फायनली आम्ही निघालो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, साई बाबा की चलो.
मोरया. जय.
तर मित्रांनो असेच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि आपण मित्रांची ओळख तुम्हाला करून देतो.
हा आपला आहे हर्षल, लोकेश आणि हरीश.
आहे. हाय.
हाय.
काय सांगाल का, खूप दिवसानंतर आपली आता ही फर्स्ट ट्रिप एवढी दोन वर्षांनी निघालो आपण ना.
जवळजवळ दोन वर्षांनीच आपण पिकनिकला चाललोय.
हा, तर
लास्ट आपली एकविरेची झालेली डिसेंबर महिन्यामध्ये, तेव्हा भरपूर मजा केली.
मजा आली तेव्हा आपण
आणि ती बाय the आपण पहिल्यांदा बाय कार चाललेलो, ट्रेननी गेलेलो,
<laughs> ट्रेनने गेलो होतो आणि खूप मजा आली तेव्हा पण.
भरपूर मजा आली.
आणि आता सेम तोच प्रवास आम्ही दोन दिवसामध्ये पटकन अरेंज केला जयेशने की अलिबागला जाऊया.
आता पण
जायचं होतं ॲक्च्युली आम्ही थोडंसं वेगळं,
सगळं एकदम सडनली एकदम फास्ट झालं ना सर्व,
पाच.
हां, तर आम्ही ठरवलं होतं ॲक्च्युली इकडे जायला, उरण वगैरे साईड आता बघ चाललं होतं, थोडंसं फ्रेश होऊन या, जरा माइंड फ्रेश.
एकदम म्हणजे हा
काय वर्षभर कामं करत होतो, कोविडचे दोन वर्ष पण असेच गेले. बघूया लोकेश पण लोक
दोन वर्षांनी ना जवळजवळ कोरोना
दोन वर्ष
दोन अडीच तीन वर्ष गेले
नंतर. हा
काय कोरोना काळात जर सगळेजण फ्रस्ट्रेट
कोरोना का.
हा.
झालेले थोडे, त्याच्यामुळे थोडं आपल्याला रिलॅक्स म्हणून आपण जरा अलिबागला एक प्लॅन केला.
हां मित्रांनो, तुम्ही या समोर जो किल्ला बघताय, हा कर्नाळा किल्ला. कारण आपण आता आलोय पनवेलच्या पुढे, तुर्भ्यानंतर ते निघालो आपण. आता आपलं जे लोकेशन आहे ते कर्नाळा किल्ला. आपण वडखळ नाक्याच्या पुढे आलो आहोत आणि जे एस डब्ल्यू ही कंपनी कंपनीजवळ आपण चाललोय. आपण तुर्भे नाक्यावरून पाच वाजता निघालो होतो आणि साधारण दोन तास लागले आपल्या वडगाव येईपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, manjrkar व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण ठाण्यावरून चार वाजता निघालेलो अलिबागला यायला. आता साडेआठ वाजलेले आहेत. आपण साडेआठ वाजता आपण इथे sanika holidays या हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसतंय sanika holiday. तर आपण या हॉटेलमध्ये राहणार आहे. आपला वरती रूम आहे. तर तुम्हाला आपले सगळे मित्र वरती बसलेले आहेत, तुम्हाला त्यांची परत एकदा ओळख करून देतो.
हे आपले मित्र आहेत आणि या साईडला आपला रूम आहे. या मी पुन्हा एकदा तुम आप-, तुम्हाला सगळ्यांना माझ्या मित्रांची ओळख करून देतो. या आपल्या मित्रांना भेटू. हा हर्षद आंबरे, हा लोकेश गिरप आणि हा हरेश सावंत. आणि याला तर तुम्ही सगळेजण ओळखताच, manjrkar व्लॉगर्सचा ओनर ओनर समीर मांजरेकर. तर समीर, आज मी तुला प्रश्न विचारतो, अ, तुला कसं वाटलं जी आपण, अ, ठाण्यापासून जी आम्ही सुरुवात केली, तू आम्हाला तुर्भ्याला भेटलास, तर, अ, तुर्भ्यापासून तुला अलिबागपर्यंत तुला जो प्रवास कसा झाला ते जरा तू तुझ्या भा-, शब्दात आम्हाला सांग.
म्हणजे प्रवास म्हणजे खूप असं उत्तम झाला आणि खूप अशी मस्त ड्रायव्हिंग आहे जयची. आता थोडं फ्रेश होऊ आणि नंतर मग डिनरला जायचं, डिनर करू आणि मग डायरेक्ट उद्या सकाळी आपण नागाव बीचवर भेटू. मग तिथले बीचचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर
नक्की भेटू, नक्की भेटू उद्या.
गुड नाईट, नक्की भेटू. आता आपण नागाव बीचकडे चाललो आहे. बघू, आज क्राऊड पण भरपूर आहे कारण शनिवार रविवार खूप अशी गर्दी अलिबागमध्ये असते. बाजूला बीचच्या बाजूला थोडी जागा आहे, तिथे सर्व पार्किंग झाले गाड्यांची. एंट्री आहे बीचकडे जाण्यासाठी. आणि बाजूला पाहू शकता छोटे छोटे असे हॉटेल आहेत, म्हणजे तुम्ही तिथे वन डे पिकनिक करू शकता. येऊन डायरेक्टली तिथे तुमचं जेवण देखील होऊन जाईल आणि बीचकडून नंतर तुम्ही घरी देखील नेऊ शकता एक संध्याकाळनंतर. संडेला आलेत आणि खूप जण आज मॉर्निंगलाच आलेत, जास्त करून मॉर्निंगची गर्दी वाटते मला. कारण पाहू शकता बीचवर गर्दी बघ किती आहे. आणि इथे सुकी मच्छी वर येऊन बसले आहेत. जवळा सर्व प्रकारचे सोडा आहे.
मित्रांनो, आता आपण नागाव बीचला पोहोचलेलो आहे. अं, सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि माझ्या तुम्ही मागे बघू शकता इकडे आज रविवार असल्यामुळे खूप इथे गर्दी आहे. तर अं, आपले सगळे मित्र पुढे गेलेले आहेत. या आपण पण आता पुढे जाऊन जरा एक समुद्राचा आनंद घेऊ. हॉर्स राईड आहे तिकडे. हॉर्स रायडिंगचे किती?
मोठ्याची शंभर, अ, छोट्याची शंभर आणि मोठ्याची दीडशे.
हा हा. तर कधी तुम्ही आलात तर हॉर्स रायडिंगचा नक्कीच अ, आनंद घ्या इकडे आल्यावर.
आनंद आहे. म्हणजे हवा सुटली आहे मस्त. आणि हॉर्स राईड आहे, कॅमल राईड आहे, बाईक पण आहे चालवायला. तर मित्रांनो या एन्जॉय करायला.
समुद्रामध्ये या समुद्राचा पूर्णपणे आनंद घेतोय.
मित्रांनो बघताय तुम्ही, हा हा बाजूबाजूला क्राऊड आहे, खूप गर्दी आहे आणि लहान लहान मुलं देखील इथे आली आहेत एवढ्या पाण्यामध्ये. आणि बरोबर पाण्याच्या मधोमध आम्ही साधारण बघताय तुम्ही की केवढ्या पाण्यात आम्ही आलोय, कारण जास्त पुढे पण नाही जात आहे, कारण तेवढं डेंजर असतं पाण्याचं, कधी पाणी वाढू शकतं.
manjrkar vlogger,
मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघताय ना, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. manjrkar vlogger आपल्या मित्रांना अजून घेऊन येतोय.
हा हर्ष आणि हर्षल आणि लोकेश आहे ना, त्यांना आम्ही घेऊन येतोय, कारण आम्हाला थोडं थोडं कमी वाटतंय ना, कोण एक दोघं जण आहेत त्यामुळे
मा- आमचे मित्र मित्रांची कमी भासते इकडे, तर त्यांना इकडे घेऊन येतो.
कमी वाटतंय. <laughs> लोकेश घेतला व्हिडिओ. तर आता आम्ही आलो की थोडंसं आम्हाला मित्रांचा एक थोडी उणी वाचली की आमचे हर्षल आणि आपला लोकेश हे दोघं जण, मजा येईल ना ते आतमध्ये थोडी.
आता आम्ही ह्यांना पण घेऊन चाललोय. फुल एन्जॉय फुल.
हा, आणि लहान आपला मित्र जयेश सेल्फी काढतोय.
यो श- दीडशेलाच अर्धा आहे.
आणि हा पण मग चांगलं कुठलं आहे ते का?
तो येऊ चांगला.
ती तीनशे रुपये टोपली का?
हा.
मगाशी होते खोबरे आंबे होते ना?
हम्म
हा, गोड आहे.
आहे ना आहे.
उचलू का
हा घे.
हे घ्या.
फायनली मित्रांनो बीचवरून निघालो आम्ही. किती वाजले? एक वाजलं का? मग हे एक सव्वा एक झाला.
एक सव्वा एक.
एक लंच करून चार ते साडेचार वाजता निघायचा प्रयत्न आहे. इथं आम्ही रात्री स्टे, तर आपण ते घराचे मालक म्हणजे त्यांचा जिथे आम्ही स्टे केलेला त्यांच्याशी भेटवतो आणि त्यांच्याकडून आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर हे आहेत Rajesh Naik दादा.
नमस्कार.
तर आम्ही इथे आता हे माझी सहाव्या सातव्यांदा येण्याची वेळ आहे.
हो.
खूप आम्ही चांगले ओळख झाले. तर तुम्हाला डिटेलमध्ये थोडीशी हे माहिती देतील की यांच्याकडे काय सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, काय कसं आहे ते.
माझं नाव Rajesh Naik. मी आमचं हे sanika holiday home नावाने कॉटेज आहे. वरती चार रूम्स आहेत आणि अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. म्हणजे तिथे म्हणजे राहण्याची सोय म्हणजे एका रूममध्ये साधारण पाच माणसं कम्फर्टेबल राहू शकतात.
फॅमिलीसाठी खूप असं मस्त आहे, असं खूप चांगलं असं आहे, चांगलं आहे.
हां, फॅमिली हां फॅमिलीसाठी एकदम चांगलं आहे. हो, फॅमिलीसाठी एकदम व्यवस्थित आहे, चांगलं आहे, कम्फर्टेबल आहे, सेफ्टी आहे. हां, आणि त्यामुळे जेवण म्हणजे आपलं घरगुती जेवण देतो.
घरगुती जेवण
हां, घरगुती जेवणामध्ये फिश थाळी आहे. फिश थाळी साडेतीनशे रुपयेप्रमाणे देतो. व्हेज थाळी दीडशे रुपयाप्रमाणे देतो आणि चिकन थाळी दोनशे वीसप्रमाणे देतो.
दोनशे वीस.
हां, बाकी सगळं म्हणजे सेफ्टी आहे इथलं आमचं आणि पार्किंगची सोय आहे.
आणि पार्किंगसाठी जागा पण चांगली आहे आणि आजूबाजूचं वातावरण पण मस्त, एकदम गावच्यासारखं वाटतं एकदम मस्त.
हो, पार्किंगसाठी सोय आहे. हां हां हो.
आणि दुसरं काय की नारसुपाची बागा आहेत आणि दुसरं काय की जे घरगुती जेवण आहे आणि ते खूप चांगली मस्त टेस्ट आहे.
नारळ नारळ सुपारीच्या बागा आहेत.
वहिनी बाहेर गेलात कुठे नाही त्यांना भेटवलं असतं आणि खूप असं मस्त आहे.
हो ते
तुम्ही जरूर इकडे आलात अलिबागला, अलिबागमध्ये नागाव इथे, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि इकडे जरूर भेट द्या. वन टाईम तुम्ही आलात नाही तर तुम्ही खरोखर नेक्स्ट टाईम फॅमिलीला घेऊन इकडे याल. तर भेटू येऊ.
हो हो धन्यवाद.
हां, तर मित्रांनो आता आम्ही इथून निघतोय जिथं आम्ही स्टे केलेला. तर आता आपण व्लॉगचा एंड पण इथंच करणार आहोत. आता आम्ही आता किती साडेचार वाजले, तर आम्ही आता निघतोय कारण मुंबईची ट्रॅफिक आम्हा त्या कारणाने आम्हाला कमीत कमी साडेनऊपर्यंत पोहोचायचं आहे. तर बहुतेक आपण आता व्लॉगचा एंड इथेच करूया. फोटोशूट चालू आहे.
आहे गणपतीमध्ये, तर नेक्स्ट ब्लॉग मे बी त्याचाच आपला असेल पुण्यामध्ये.
हां, म्हणजे हे बोलतात हे बोलतात की पुण्याला जे गणपती आहेत तर तिकडे आपण गणपतीमध्ये जाऊ. हे दरवर्षी जातात, त्यांचं पण पाच सहा पाच वर्ष आहे ना, पाच
हो हो, आपलं पाचवं वर्ष आहे,
हा दोन वर्ष
वर्ष आहे.
पाचवं वर्ष.
फक्त कोरोनामुळे बंद होतं.
तर बघू. तर मित्रांनो आता व्लॉगचा एंड इथंच करूया.
नक्की तर Manjrekar vlogs like share subscribe करा.
नक्की शुअर.
तर मित्रांनो मग फायनली व्लॉगचा एंड करतो. व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला ते नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि इकडे जरूर भेट द्या sanika holiday homes मध्ये, खूप असं मस्त आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी.